महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी आंदोलन सुरू आहे कित्येक दिवस झालं. त्या आंदोलनाला आजही न्यायहक्क आंदोलन आहे, न्यायाचं आंदोलन आहे. बुद्धविहार, बुद्ध महाविहार, बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात असावं ही नैसर्गिक न्याय हक्काची मागणी आहे. त्या आंदोलनाला आजही यश आलं नाही. त्या आंदोलनाला आजही न्याय देऊन ते महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात अजिबात दिलं नाही. तर कालबाह्य संविधानाच्या अगोदर कालबाह्य झालेल्या कायद्याचा आधार घेऊन हे बौद्धावरती एक प्रकारचा प्रचंड असा अन्यायच आहे. त्या अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी आता जगातील बौद्ध राष्ट्रांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा, त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग व्हावे. खरं तर स तिरुपती तिरुपती बालाजी तिरुपती बालाजी मंदिर तसेच पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्धविहार आहेत. सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार बांधले, बुद्धस्तूप बांधले. त्यापैकी पंढरपूरचं विठ्ठल मंदिर आहे, त्यापैकी तिरोजी तिरुपती बालाजी आहे. मग तिरुपती बालाजी आणि पंढरपूरचं विठ्ठल मंदिर आणि अनेक बुद्धविहारामध्ये बांधलेले मंदिर हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशा प्रकारची जर मोहीम आणि अभियान सुरू झालं तर त्याच्यामध्ये काहीही गैर असणार नाही. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्धविहार आहे, हे बौद्ध स्तूप आहे, त्याची आठवण म्हणून आणि त्या विहाराला अभिवादन करण्यासाठी लवकरच बौद्ध पंढरी येते, बौद्ध बुद्धांच्या पंढरी येते पंढरपूरला लवकरच बहुजन समाजाचा बौद्ध धम्मा दीक्षा सोहळ्याचं आयोजन करण्यात येईल. लवकरच पंढरपूरच्या विठ्ठल मंदिर म्हणजे बुद्ध विहाराच्या समोर किंवा विठ्ठल विहारामध्ये किंवा त्या पंढरपूरमध्ये लवकरच बहुजन समाजाचा बौद्ध धम्म दीक्षा सोहळा आयोजित करणार केला जाईल. चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या माध्यमातून लवकरच पंढरपूर येथे धम्म बहुजन समाजाचा धम्म दीक्षा सोहळा आयोजित केला जाणार आहे. आणि त्या ह्या सोहळ्यामध्ये ज्यांना स्वइच्छेने बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन घर वापसी करावी अशा बहुजन बांधवांनी, अगदी मराठा समाजाने सुद्धा, चर्मकार, मातंग, होलार, रामोशी, आदिवासी, ओबीसी, मराठा, माळी, धनगर, वडर इत्यादी बहुजन समाजानं ज्याला बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन घरवापशी, आम्ही मूळचे बौद्ध आहोत हे स्वतःची ओळख निर्माण करायची असेल, ते बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन घरवापशी करायची असेल, हे धर्मांतर नाही, हे घरवापशी करायचे असेल, त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा आणि लवकरच पंढरपूर येथे बहुजन समाजाचा बौद्ध धम्म दीक्षा सोहळा आयोजित केला जाणार आहे.